पैठण शहरातील सामाजिक न्याय आणि सहाय्य विभागांतर्गत सुरू असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय शासकीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांना गेल्या तीन महिन्यांपासून निकृष्ट जेवण मिळत असल्याचे प्रकार समोर आला आहे या प्रकरणी छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन वसतिगृह चालकाची तक्रार करणार असल्याचं विद्यार्थ्यांनी सांगितलं आहे वसतिगृह चालकाकडे तक्रार करूनही या गंभीर प्रश्नाकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला आहे भाजीपाला हे वापरून ऐकत नाही या वसतिगृहात जवळपास सत्तर विद्यार्थी आहेत बुधवारी रात्री साडे दहाच्या सुमारास या सर्व विद्यार्थ्यांनी जेवणावरती बहिष्कार टाकत वसतिगृह इमारतीच्या खाली जमा झाले वसतिगृह चालकाकडे तक्रार केली मात्र मी बाहेर आहे असे सांगून त्यांनी वेळ मारून नेली मात्र गावातील काही नागरिक आणि पत्रकारांनी किचनमध्ये जाऊन पाहणी केली असता किचनमध्ये सडलेला भाजीपाला निकृष्ट धान्य तेल कच्च्या पोळ्या स्पष्टपणे दिसून आल्या कोणत्या वर्गाला सहा महिन्याला किंवा दीड वर्ष काय नेमकी दोन महिने बसून कच्च्या भेटते इथं आणि सरला बी सांगितलं एकदम सर बी मिस्त मजा करते नाट्य करते तुमच्या कॉलेजचा टाइमिंग किती सरला म्हणलं आजीवन पाहतो ते म्हणे मला दोन घंटे लागते त्यांना म्हटलं दोन घंटे आम्ही जेवत नाही सर म्हणे आता जमणारच नाही ना असं तस दरवारचे नाटके झाले ते आचारला आलो ते आचार्य बी सुट्ट्या मारतो त्याला दोन महिने पेमेंट भेटायला नाही डायरेक्ट डायरेक्टात तेल नाही राह त्यांच्या कधी विचारलं तेल आहे का म्हणते पांध्या दिवसात तेल संपत तेल बी संपत चपात्याला तेल नाही राह तूप बी आम्हाला कधी भेटलं नाही आम्हाला एक वारच तूप दे फक्त तूप बी भेटलं नाही जेवणाची हे कशी आहे तुमची जेवणा शेड्यूल कसं आहे शेड्यूल कसं आहे जेवण लागतो सकाळी आहे साडे सात लागतो नऊ ला जेवण आहे सात बाकीच्या सगळ्या गोष्टी पण जेवण व्यवस्थित एक पटा माती एक वस्तग्रस्त नाव काय तुमच्या डॉक्टर हा इथे जेवण चांगलं होत नाही या प्रकरणी छत्रपती संभाजनगरचे पालकमंत्री तथा पैठणचे आमदार संदीपान भुमरे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन वसतिगृह चालकाची तक्रार करणार असल्याचं विद्यार्थ्यांनी सांगितलं आहे गौतम बनकर पैठण